नमस्कार, आपण पाहत आहात News Station 7 Marathi. Bharatiya Janata पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विनायक अण्णा पावसकर हे शहरातील विविध प्रभागांमध्ये नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या अपेक्षा आणि अडचणी जाणून घेत आहेत. भ्रष्टाचार मुक्त कारभारासाठी नागरिकांनी जागरूक होऊन मतदान करावं, असं आवाहन विनायक अण्णा पावसकर यांनी केलं आहे. भारतीय जनता पक्षाचे कराड नगरपालिकेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विनायक अण्णा पावसकर यांनी प्रभाग क्रमांक 5 मधील तेथील भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या सोबत प्रचार रॅली काढत मतदारांच्या भेटी घेत प्रचार केला. या प्रभागातील नागरिकांशी विनायक अण्णा पावसकर यांनी संवाद साधून त्यांच्या अपेक्षा आणि समस्या जाणून घेतल्या. आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या विकास कामांमुळे शहरातील समस्या सुटण्यास मदत होत असल्याने कराडकर भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्षपदासह सर्वच प्रभागातील उमेदवारांना विजय करतील, असा विश्वास देखील विनायक अण्णा पावसकर यांनी व्यक्त केला. कराडकर नागरिकांनी भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी जागरूक होऊन मतदान करावे, असे आवाहन देखील विनायक अण्णा पावसकर यांनी केले.
प्रचार कसा सुरू आहे आणि आता कुठल्या वार्डात आणि कसा रिस्पॉन्स?
चांगल्या पद्धतीने प्रचार चालू आहे. काय संपूर्ण सगळ्या वार्डात चांगल्या पद्धतीने प्रतिसाद आहे. याही वार्डामध्ये शुभम आणखीन आमच्या बहिणी उभ्या आहेत, सागरची बर्गेंची मंडळी त्याही उभ्या आहेत आणि चांगल्या पद्धतीने प्रतिसाद कमळाला मिळालेला आहे सगळीकडेच. ह्या ह्या वार्डात असो नाही तर कुठल्याही वार्डात असो, चांगल्या पद्धतीने. आणखीन आपल्याला निकालावर कळणारच आहे की काय कशा पद्धतीनं आमचा प्रचार झाला, आणखीन कशा पद्धतीने आमची सीटा आल्या. सगळ्या सीटा येणार तर आणखी नगराध्यक्ष पदाचं पण निश्चित येणार. कराडकरांना मी एवढंच आवाहन करेल की मतदान करताना सावधगिरीने करा, योग्य त्या माणसाला करा, कारण ह्यामध्ये फसवणूक होण्याचा फार मोठा धोका आहे. अनेक आमिष दाखवली जातील, अनेक मोठमोठे आकडे समोर येतील, 200-200, 300-300 कोटी आणले गेले, काय करत झाले कोणास कुठे गेले काय कळत नाही. तर अशा पद्धतीचे आमिष दाखवून ऍक्च्युली विकासाच्या दृष्टिकोनातून आत्ता आपले लोकप्रिय आमदार अतुल भोसले यांच्या माध्यमातून आमचा निधी जो माग म्हणजे आणला तो आला आणि तो आता कामं सुरू सुरू झालेली आहेत. म्हणजे येणार आहे असं नाहीये, निधी आलेला निधी आणखी पुढे येणार आहे. खरं म्हटलं तर आता ह्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये कराडमध्ये जो निधी आणला आणि ज्या पद्धतीने काम चाललेलं आहे, त्याच पद्धतीने आम्हाला कराड नगर परिषदेमध्ये चांगल्या पद्धतीने काम करायचं आणि चांगली माणसं निवडून आणायची. कराड हे कराडची नगरपालिका किंवा कराड हे भ्रष्टाचार मुक्त झालं पाहिजे आणि त्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे.